नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं श्री स्वामी प्रेमप्रकाश मंदिरामध्ये दिनांक एक जानेवारीपासून अकरा जुलैपर्यंत सद्गुरू स्वामी टेऊरामजी महाराज चालीसो महामहोत्सव सुरू आहे. मंदिरामध्ये दररोज सकाळी सत्संग, भजन, कीर्तन आणि महाप्रसादाचे वाटप सुरू आहे. या महोत्सवादरम्यान प्रतिवर्षी एका तीर्थक्षेत्राला जाण्याची आणि तिथे जाऊन उत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. त्यानुसार करवीर तालुक्यातील कणेरी मठामध्ये एक दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दिवसभरामध्ये सत्संग, प्रवचन झाले. अशोक महाराज ताराचंद वाधवानी यांचे सत्संग आणि भजन झाले. तर उल्हासनगरमधील स्वामी शांती प्रकाश बालक मंडळींचा कीर्तन आणि भजनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर गांधीनगर इथल्या स्वामी देवप्रकाशजी बालक मंडळींचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मंदिराचे प्रमुख बलराम सावलानी यांच्यासह अडीच ते तीन हजार सिंधी बांधव सहभागी झाले होते. यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
लाल झूले लाल झूले लाल झूले लाल झूले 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 लाल झूले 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 लाल लाल झूले लाल झूले लाल झूले लाल लाल झूले लाल झूले लाल झूले लाल.
लाल झूले लाल झूले लाल झूले लाल, लाल झूले लाल झूले लाल झूले लाल.
ओ मुझे लाल जाती चओ सभई झूलेलाल.
झूले लाल जाती चओ सभई झूलेलाल.
ओ मुझे लाल जाती चओ सभई झूलेलाल.
झूले लाल जाती चओ सभई झूलेलाल.
देख झूलण जी जेको चवंदो,
झूलण जी जेको चवंदो,
देख झूलण जी जेको.
जर आपण अजूनही या चॅनलला नवीन असाल तर आपल्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.